आता काय माहीत आहे अबूम देचा फोडा हा आता येतो तरी यू आता मागे थोडा अंकल तर माहे खरं म्हणजे मी काल इकडे मोहिते पंडित साहेबांकडे आलेलो होतो भेटायला होतो नंतर तुम्ही त्यांच्याकडे आलो आणि आज मुद्दा म्हणून भेटायला महाराजांना मी येतो खरं म्हणजे महाराजांचे माझे संबंध अतिशय जुने आहेत म्हणजे कॉलेज पासून आहेत त्यामुळे नेहमी आमच्या बाहेर शिक्षण पुण्यात असते आज निवडणुका लागलेल्या आहेत लोकसभेच्या गुल वाजलेला आहे आचारसंहिता लागलेली म्हणून महाराजांचा येता आम्हाला पुरेपूर फायदा झाला पाहिजे त्यांचा उपयोग करून घेतला पाहिजे आणि म्हणून प्रचाराचं पुढचं काय आमचं महाराजांचं योगदान राहील महाराजांचा उपयोग जास्तीत जास्त ठिकाणी कुठे करून घेते कारण आपलं कल्पना आहे महाराजांचा एक नावलौकिक आहे त्यांच्या नावाचं एक वलय आहे म्हणून त्याचा जास्तीत जास्त मतदानासाठी प्रचारासाठी कसा उपयोग करता येईल यावरही मी त्या ठिकाणी चर्चा केली येणाऱ्या काळामध्ये कारण आता फार वेळ राहिलेला नाही त्या काळामध्ये महाराज कुठे कुठे वेळ देणार आहे आणि त्याचा जास्त फायदा कसा होईल दे परंतु त्यांच्या नाव डिक्लेअर होत नाही कार्यकर्ते आक्रमक होते दोन दिवसापासून साताऱ्यात सुद्धा नाराजी मोठ्या प्रमाणात जाणवली तीन पक्ष आहेत त्याच्यामुळे थोडी वाटाघाटी चाललेली आहेत पण निश्चित महाराजांबद्दल तर काय त्यांचं तिकीट मागण्याची गरजच नाही खरं म्हणजे महाराजांना तिकीट मागण्याची गरज नाही खरं म्हणणे आमची गरज आहे पण मला वाटतं की तीन पक्षामध्ये थोडी पश्चिम महाराष्ट्रात जास्त ताडाडी सुरू झालेली आहे आणि त्यामुळे वाटाघाटीमध्ये थोडस चर्चा सुरू आहे पण निश्चित महाराजांचं तिकीट निश्चित आहे त्यापासून सांगण्याची गरज मला वाटतं पार्लमेंटरी बोर्ड आमच्याकडे दिल्लीहून सगळ्या गोष्टी होत असतात दिल्ली बोर्ड चालू आहे एकनाथजी दादा अजितदादा आणि फडणवीस साहेब बावनकुळे साहेब हे वरती बोलत आहेत आपल्याला कल्पना आहे आमच्याकडची सिस्टीम पद्धत कशी आहे म्हणून पार्लमेंटरी बोर्ड सगळे नक्की करत असतात पण मला असं वाटतं की आता चर्चा इथे जाहीर झालेली आहे आणि लवकरच मला वाटतंय मला दिवस सांगताना त्यामध्ये नाहीये सिस्टीमध्ये त्या मला वाटतं लवकरच हा निर्णय आणि यादी जी पुढची ती त्या ठिकाणी मी विजयसिंग दादांना त्या ठिकाणी काल जाऊन भेटलो त्यांच्याकडे खूप कार्यकर्त्यांचा आग्रह होता गर्दी होती हल्लीचे जे खासदार आहेत निंबाळकर त्यांच्यामध्ये जरा तणाव आहे ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून त्या तिकिटावरून त्यांचं छोटं म्हणणं वेगळं होतं आणि म्हणून त्यांचं जाणून घेण्यासाठी किंवा त्यांच्याशी बोलण्यासाठी मुद्दा म्हणून देवेंद्रजींनी मला या ठिकाणी पाठवलेलं होतं कालच्या त्या बाबतीमध्ये सविस्तर चर्चा त्या ठिकाणी झालेली साहेब उदयनराजे भोसले हे राज्यातले एक मोठं आहे आणि महत्वाचे नेते आहेत मात्र यांना जर तिकीट डावल गेलं तर मात्र मराठा समाजामध्ये उद्रेक पाहायला मिळेल त्यामुळे ही नाराजी तुम्ही मराठा समाजाची उडवून घेणार नाही कधीपर्यंत यांचं मला वाटतं तशी वेळ येणारच नाही तशी वेळ येणारच नाही तुम्हाला तेच सांगतोय तिकीट नाकारलं तुम्हाला कुठे सांगितलं मला म्हणजे हेच कळते तुम्ही का बळजबरीत नाकारलं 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 ना सांगता आता कसं आहे आता आपल्याला कल्पना आहे पहिल्या यादीमध्ये आता उद्धवजींनी किती आकार तांडव केलं होतं गडकरी साहेबांबद्दल आता गडकरी साहेब तर राष्ट्रीय अध्यक्ष राहिलेले आहेत राज्यामधले देशातले वजनदार नेते पण आहेत जुने नेते नेतेच पण असं नाहीये प्रत्येकाची वेळ असते पार्लमेंटरी बोर्ड आमच्याकडे त्यामुळे मला असं वाटतं की सगळं चर्चा होऊन आपल्या एकटी भाजपची जी जबाबदारी मध्यप्रदेश राजस्थान सारखी तर मग गुजरात सारखी नव्हता आपल्या सोबत असल्यामुळे त्या ठिकाणी थोडी चर्चा करावी लागते थोडीशी वाटाघाटी चाललेल्या आहेत मला वाटतं पण लवकरच हा निर्णय होईल अजूनही महाविकास आघाडीमध्ये सामील होत नाही त्यांचा प्रश्न आहे वंचित आघाडीचा नाही तर बघा पक्ष म्हटला तर प्रत्येकाचा इफेक्ट आहे कोणाचा जास्त आहे कोणाचा कमी आहे पण तो वंचित आघाडीच्या बाबतीमध्ये दररोज मी तुमच्या माध्यमातूनच बघतोय इकडे बोलणं चाललंय तिकडे बोलणं चाललंय इतक्या जागा मागतायत इतक्या मागतायत पण अजूनही कुठे त्यांचं किंवा ठरत नाही अंतिम याच्यावर आलेले आहेत की आम्ही आमच्या जागा लढू असंही मी महाराजांनी भाजपसाठी राजीनामा दिला होता उत्तरही कशी करणार मी तेच सांगतो लोकशाही आहे या ठिकाणी उभारण्याचा अधिकार आहे कोणी फॉर्म भरू शकतो एक हजार काय अजून जास्त भरू शकतात कोणाला पूर्ण करेल कागदपत्र पेपर वगैरे बरोबर देईल मिळू शकतात चर्चे काही ठरलेलं किंवा बोलणं झालेलं नाही बोलणं झालेलं मी असं एकदम या टोकावर त्या टोकावर तुम्ही येऊ नका एकदम पूर्वेवरून पश्चिमेवर असं काही येऊ नका तसं मला वाटतं कुठेही असं काही बोलणं चाललंय मला ऐकवत नाही आणि मी त्या सिस्टम मरे मी त्या ठिकाणी नाही त्याच्यामध्ये असं ठरलं की जे माजी अध्यक्ष आहेत मग दादा आहेत सुधीर मुनगुंटीवार आहेत रावसाहेब दानवे आहेत आणि देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेब हे त्या समितीमध्ये आहेत आणि पार्लमेंटरी बोर्ड वरती आहे त्याच्यामध्ये देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेबांचे आहेत साहेब तुम्ही राज्यातल्या प्रत्येक प्रश्नामध्ये महत्वाची भूमिका बजावता होता मराठा आंदोलनचा असो किंवा आता जो तिढा सुरू आहे त्याच्या अनुषंगाने हा तिढा साताराचा जो आहे जागेचा तो सोडवण्यासाठी तुम्ही आता काय भूमिका पुढे मांडणार आहात काय सांगा नाही तिढा हा नाहीच मला असं वाटतं त्याला तिढा करताय मी वेगळ्या कामासाठी या ठिकाणी तुम्ही जागा वाटपा मला असं वाटतं की नाही निश्चित भेटल्यामुळे चर्चेमुळे काल माडाचा असेल तर असा असा कुठला प्रश्न आहे का तो सुटत नाही म्हणून तो असतो चर्चेतून कुठे मार्ग निघत असतो आणि म्हणून ती चर्चा करण्याचं काम त्या ठिकाणी करतो इथे काही प्रश्नच नाहीये इथला इथला हा काही प्रश्नच नाहीये हा प्रश्नच नाहीये त्यामुळे इथे काही प्रश्न उपस्थित करण्याचं कारणच नाही